Happy new year 2000 2025.
Happy new year 2025.
माझ्या आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आम्ही आलो दातांच्या दवाखान्याने, यांची दाढ दुखतं ना म्हणून. तर ते डॉक्टरनी म्हणजे एक्सरे बिक्सरे काढला ना, डॉक्टर बोलला आज नको बोलतो दाढ काढू, 31st. ना यांना पण वाटलं आता चला आज 31st मग नाही दाढ काढीत, कारण की मी दाढ काढायलाच गेलतो, पण राहून दिली. मग पार्टी आहे बोलतं 31st आणि आम्ही आता चुलीवरच स्वयंपाक म्हणजे करणार आहोत. रोज गॅसवरच करतात, तर बोलू काहीतरी पोपटी बनवणार होतो, पण यांचा दात दुखतं ना, मग चला आता आता कशी बनवता. तर बघा आम्ही कशी 31ची पार्टी केली. म्हणजे इंग्रजी महिन्यानुसार 31st असतं आणि मराठी महिन्यानुसार गुढीपाडवा असतं.
या पार्टीला, पार्टी करायला या 31.
तर सगळी या करताना 31st मग आपण पण गेली.
कुठे चालला?
आता बघू चला कशी केली ते.
भाकरी नाही, भात भात नाही रे, याच्या पहिले डाळ काढायची आहे ना. भाकरीच करणार होतो, पण ते बोलतो भात कर.
अजून नाही ती, अजून नाही ती.
की ना आम्ही शिंगा खातो, बोल ना तू.
शिंगाला आम्ही अजून नाही ती बस.
ईशानकडून शुभेच्छा बोल पटकन.
शुभेच्छा माझ्याकडून.
आणि आमची आता 31st पार्टी चालले.
आणि आमची आता दिवस पार्टी चालली.
आम्ही चुलीवर बनवणार आहोत स्वयंपाक.
आम्ही चुलीवर
तर या तुम्ही पण.
या तुम्ही पण.
की चुलीवरचा भात आपण शिजवलेला. ते पण इथे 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 इथले बघ. बोल, मी शेंगा खाता हो.
नको ना मी, नको नको ना, नको ना, नको.
नाही, बोल पटकन. का बोल, 2025 येणार आहे.
नको ना मी.
मी बोल, स्कूलमध्ये जाणार आहे 2005. हे वाव, किती भारी दिसतं. बोल पटकन, 2025ला जाणार आहे बोल स्कूलमध्ये. बोल पुढच्या वर्षी.
बोलला मी चुलीवर पार्टी बनवते.
चुलीवर पार्टी करी.
इकडे वरती बघत नाही तू.
आम्ही चुलीवर आता पार्टी करीन.
अजून हवेशीर बोल. आम्ही आता बोल काळजी डेट करणार आहोत.
मी नाही बोलत,
बोल पटकन बोल.
मला नाही बोलायचा.
तर पहिले आपण आता कांदा कापून घेऊ.
अरे या ना, बसा ना. ए या ना, बसा ना.
ये तो अंदा पटकन करून दे सगळं. चार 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 पाच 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 असं काढून दे. ते दोन तीन दे, ये दोन तीन दे, असं दोन तीन दोन तीन दे.
ते पटकन दोन तीन, दोन तीन दे. थांब या टाक ढाकणमध्ये.
आता खोलू काय ना खोलू?
दोन तीनच असं, पाच, दोन, तीन, चार, पाच, पाच मिरी तवरे नाही, दोन तीन दे खाली. पाच मिरी घ्यायच्या, पाच पाच एलची. थांब हे ठेव ते पटपट दे, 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 पाच पाच काढून पटकन दे.
दे.
नाही घे.
घे ना मग.
सगळं
मी घे ना लॉंग लॉंग घे तू.
लॉंग दे.
घे ना.
पहिले कांदा टाकायचा.
थोडे मी घेत पण नाही नुसती.
म्हणजे पोपटी बनवणार होतो मी आज, पोपटी हे मारबेटीचा पाला बिला आणून, पण सध्या म्हणजे या यांची तब्येतच नाही, म्हणजे दात दुखत होता, तर मग आता ज्या असतील त्या
यो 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 यो. बस.
काहीतरी बनवू मग बोलू.
अजून खेळला खेळ खेळलीच नाही.
तर अख्खी दुपारी यांची दारच दुखत होती, तर आता कुठं त्यांना बरा वाटलंय तर बोलू चला मग.
मी आवडत नाही होत माहिती का लवकर.
आणि या घ्यायचा आपला काय बोलता अख्खा गरम मसाला, 2-3 वेलची घ्यायच्या, या लवंग 4-5, अख्खा गरम मसाला, दालचिनी सगळं थोडं थोडं घ्यायचा.
मी किती टायमाला पण उतरतो माहिती का? पुढं जवळ पप्पा आवाज पण गेले घरात. त्यांना फास्ट केलेला पत्ता तुला
दोघं
आणि चुलीवला म्हणजे मस्त जेवण लागतं.
दिसशील तर मला का दिसेल बघ.
तर काहीतरी आपण गॅसवर रोजच बनवता, तर मी विचार केला तर चुलीवर बनवू. 31 तर बाहेर म्हणजे मस्त वाटतं निसर्गाच्या सानिध्यात. असंच कुठेतरी म्हणजे आमच्या इकडं असं कुठं जायची गरज नाही, आम्हाला इथं बाहेर आमच्या फार्म हाऊस सारखी फिलिंग येतं आम्हाला. आणि तुम्ही बघू शकता इकडं असं या आहे, इकडं डोंगर, इकडं पूर्ण जंगल असं, इकडं याच्या पाठीमागे जंगल आमच्या घराच्या मागे म्हणजे, तर मस्त वाटतं. आणि आमची झाडं पण बघा सगळी 31 मनवतात. आणि अबोलीची फुला पण बघा आमची अशी आहे. आणि लाईट पण इथं लावली आमच्या इथं, म्हणजे तिथे रोड लाईट होती तर ते रोडवर लावली, मग ते इथं लावली, तर मग बरं आहे बोलू. आणि आता तिथं त्याच्यामध्ये भरपूर असा उजेड असतं आमच्या इथं. ते रोडवर काही कारणास्तव नाही लावलेलं आहे, मग ते चाललेलं वापस घेऊन, मग मी त्यांना बोलवलं आहे की या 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 इकडे या आमच्या इथं. मग इथं जास्वंद होती, जास्वंदीचं झाड होता, मग इथं जास्वंदीचं झाड होता, मग त्यांना मी तशी धावत दुपारचे 2 वाजलेलं धावत धावत गेलो, मग चांगला इथं जास्वंदीचं झाड होता तो उपटला ना, मग इथं त्यावेळी दिली आम्हाला स्ट्रीट लाईट लावून. मग आम्हाला बरा पडतं म्हणजे इथं अंगणात भरपूर आमच्या असं उजेड असतं, भरपूर भरपूर उजेड असतो अंगणात. थोडा कांदा लालसर होऊन द्यायचा.
आणि चूल मी घरीच बनवली, तुम्ही व्हिडिओ बघले असाल. आणि चूल मी घरानच बनवली, अशी माती आणली. वाटलं नव्हतं म्हणजे काय बनवत घेतले मला, पण सगळी बोलायला लागली मस्त बनवली अशीच अचानक मध्ये. पण आमची दाढ दुखत होती तर काय म्हणजे इंटरेस्ट नव्हता, पण जे मला काही इंटरेस्ट नव्हता, असं दाढ दुखत होती पण नंतर अचानक त्यांची दाढ बरी झाली. मग बोलू चला मग आता काहीतरी करू. तर इशूनी बघा मला मला आणल्या, बघा कशा शेंगा आणल्या त्यांनी. बघा योबी आले, बघा पोरगा आमचा कसा पार्टीला आले बघा योबी. आता आम्ही बोल थंड आणणार आहोत, बोल पटकन.
आता आम्ही थंड आणणार आहोत.
आणि ग्लास कुठून आपली दाखव ना, असं काय दाखव ना कशी आहे ते दाखवशील तेव्हाच दिसत.
ती ती तिकडं
बोला मी बी आणला गल्लास. बोला हर्षू, बोला हर्षू दादा या पार्टीला, बोल पटकन पटकन बोला हर्षू दादा पार्टीला ये ना.
बॉम्बचा दाबला डायरेक्ट बॉम्बचाच.
पहिले बोल ना हर्षू, बोला हर्षू दादा पार्टीला ये, बोल पटकन बोल हर्षू दादा पार्टीला ये बोल ना.
बाबा तू कशी अर्षी दादा पाठीला आहे.
पण तो इथं गेलता ना, तिरुपतीला गेलता पार्टी. हा या आमची नॉनव्हेज चिकन मटन
वार आलाय ना जास्त मोठा.
या ना, चिकन मटन थंडा चकल्या.
हा, कसलं तिकडे खायला येतो.
हा अचानक घरी याच्या पची दाढ दुखते ना उद्या मग या एक्सरे बेक्सरे काढून सुबह उद्या दवाखान्याने ते.
गाणं बोलतेस का भाऊ?
हा
गाणं बोलणार आहे का? रस्सा रस्सा वार्ग खाणारी दुखते दार.
हा अरे चपाती दाढ उद्या ऑपरेशन ना. हो
सोडीन मी दारू. एक ग्लास.
बाय, एक एक दोन मेंबर आलेले आहे पार्टीला.
तरी त्याची त्याची दारू है.
हा कोणती कोण?
त्याची त्याला बोलवतो संदीपला.
हा काढायची आहे, पण आता बोलतो मला बरा वाटले तर तेही थंडा आणले, काही नाही थंडाच पितां खाली जाई. आणि हे बघ टाकी घ्यायचं बघ, बोला मी खाली थंडा पितो बघ.
नको ना मी.
खूपच या दातांचं पका या बी ना. कोण? हा हा पोपटी ते मारपीटाचा पाला बिला जमा करून एक मटक्यान त्याने पकडे.
ये का शिंगा खायला?
आम्ही मटका विडका पण आणणार होतो, पण ते काय आला पक्की करून लागतं पक्का मटका
लागला आता.
हा, पण बनवायला मजा आली.
भरून. मजा आहे.
ठीक आहे नाही.
पार्टी मला नाही माहिती, मला नाही कोणी फोन केला. माझ्याकडे पण नाही फोन. त्याची उद्या बिद्या पार्टी असेल, आजची 35 सारखीच बनवतात.
त्याची उद्याचीच आहे. येते का ती?
हा.
येते की.
आणि आता यांचं म्हणजे टोप छोटा पडला पण काही नाही होतो या होत बस.
आणि तू पण भेटला ना.
आणि काही नाही ते ना हळद मसालाच टाकतात मी
आणि असं चुलीवर होऊन द्यायचा. तुम्ही असं
द्या ना, कशाला तुम्हाला
ते पण का बस. हा, तर आता येऊ चुलीवर शिजून द्यायचा, थोडं ढाकण ठेवायचं. ते कुठे चालली?
देणार नाही मला.
हा, असं तो ढाकण ठेवायचा.
आज झोप ना डायरेक्ट 2025.
कुठे घरा बसल्या का सगळी? तुम्हाला पण सगळ्यांना.
मेले.
आता मी या वर्षी झोपत, पुढच्या वर्षी झोपत नाही.
अरे गुढीपाडवा आता टाइम अजून 3-4 महिने आहेत.
मी पुढच्या वर्षी झोपणार, या वर्षी झोपणारच नाही. तू बाबू केव्हा झोपशील?
हा.
या वर्षी झोपशील की पुढच्या वर्षी झोपशील?
तुझा अलग होता, तू अशी वडापाव खाल्लेला तू 3 वाजता का मग?
तू जाशील का 12 वाजेपर्यंत?
तू मला वडापावचा पण नाही मला.
हा.
काल ते अजिबात हात नाही दिसला पाहिजे.
हा, बिलकुलच नाही.
बोलता येते की रे? नाही.
31.
आवाज आहे.
दोन्ही.
एकलाच मारणार ना परत येऊ.
दोन. हा, मग तोच खाल्ला. नाही, तुम्ही नीलावाला खाल्ला. नीला नाही दिला.
ये घे गोलू मग.
हा, चालली ए चालली.
ए ये ग.
शीतल, तू बोलते.
माझा आवाज येईल का चांगला?
तुझं आवाज घे ना, बरोबर मस्त.
कसा चेस का?
हा.
चेस.
उजेडान वाजवाय ना इकडं.
बाबू, इथं नको वाजवू यार.
असा लाव, असा असा आहे बा, असा लाव, असा.
उलटा.
असा नको लावू, असा लाव, असा असा. हा, असा लाव, हा.
पण इकडे नको लावू ना. आता आपण तिकडे तोडते इथं.
तिकडे गाडी ओरडतीन तिकडे उजेड बी.
हा, ते लोट इकडे इकडे म्हणजे नाही भारी.
हा का?
बाबू जाम जरा टेन्शन. तिथं लाव ना.
नाही, बरोबर आहे, तसं बरोबर लाव, हा बरोबर.
बरोबर.
हा, बाय बाय.
हा बरोबर बरोबर. असा लाव, असा लाव. नाही नाही, काही तो आता काहीच नाही होत, सगळेच नाही होत. लागलं म्हणजे इकडे नाही ठेवलं
काहीच नाही.
बघा, अशी झाली सरळ.
म्हणजे जी कापली ती कापली मग ती ती कापली त्या तुझी ती कापली.
हे अशी माझ्या पाटणावर. तर बघा असा, तर बघा असं किती मस्त वाटत.
हा नाही कापली.
गुड. असे शेकोटी कोणी कोणी लहानपणी अशी शेकोटी गेले बारीक गुड्ड शिकले का असे?
किती होतं ते? किती होतं? चिकन.
आणलेला ती बोलते मी नाही खाणार आहे, मला चिकन पाहिजे.
का फटाकडे वाजतच नाही? तर तुम्ही पसारा बघू शकता.
ये नाही, चल चल बाकी.
गुड्डाच्या हाताने थंडा पितो गुड्डा. आणि इकडे बाबू फटाकडे वाजवत.
कपला.
हा?
कपला.
खपलं.
अजून आण भरपूर. चल आणू, चल पटकन.
रातच्या 12ला वाजवायचं होतं. किती ना?
आता नको, रातचे 12ला बस झालं.
किती वाजवायचं?
रातचे 12.
न्यू इयरला वाजवायचे करा का वाजवायच्या?
हा डब्बा मैदान वाटायचं मैदान.
पहिले हॅपी न्यू इयर बोलला तर
मोठ्यातल्या वरचं पण आहे, वरचं.
Happy new year.
Like
किती like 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 like.
बार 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 लाईक लाईक किती करता?
मग ऐक पाहिजे का नाही?
नाही.
फटाकडे लाईक शेअर सबस्क्राईब, एक सबस्क्राईब
नाही. सबस्क्राईब.
सबस्क्राईब कसा
सबस्क्राईब. नको ना, किती?
करा आणि कमेंट्स करा आणि आमची व्हिडिओ Viral करा.
लाईक करा करा.
कसा कसा कसा
असं बोला बोल लाईक कर.
लाईक करा, सबस्क्राईब करा, वार करा. नको ना, बस बस बस. करा, लाईक करा.
ऐक, मी सांगतो तसं बोलता एक. हे बघ.
थांब घेऊन होता.
आवरच फटाकडे. आणि तुम्ही बघू शकता आपली
चलो ना.
चूल अजून पेटलेली आहे. आणि वाजल्या रात्रीचं 12:30, 12:30 वाजल्या. ना पसारा बघू शकता तुम्ही. आम्ही आताच रातचे झाडू म्हणजे डीजे ना तिकडे गेली सगळी आमची मंडळी. तर चला असंच हसत राहा थोडं. टक टक केस करा अगोदर.
येणारे वर्ष हे तुम्हाला आनंदाचे आणि भरभराटीचे जावो, हीच एकविराचरणी प्रार्थना आहे.